मित्रांनो, एक जाहिरात आलेली आहे, परंतु ती जाहिरात जी आहे ती स्पेशल आहे, थोडी विशेष जाहिरात आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांची ही जाहिरात आहे. सविस्तर व्हिडिओ बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला ही व्यवस्थित समजेल की काय जाहिरात आहे ती. आणि त्यानंतर ही संपूर्ण जाहिरातीची जी PDF आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही सविस्तर व्यवस्थित वाचूनच अर्ज करायचा आहे, त्याशिवाय अर्ज करू नका. बघा, एक स्पेशल जाहिरात आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत ही जाहिरात आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, संदर्भाधीन शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्याच्या कृषी विद्यापीठातील गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदांपैकी 50% रिक्त पदे केवळ त्याच कृषी विद्यापीठाचे बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आली आहे. म्हणजे बघा, जे प्रकल्पग्रस्त आहे विद्यापीठाने जी जमीन हस्तांतरित केलेली होती, ज्यांची जमीन त्या ठिकाणी गेलेली होती, अशा उमेदवारांसाठी ही भरती आहे 50%. परंतु 50% जी आहे ती उर्वरित इतर विद्यार्थ्यांसाठी 50% ही उर्वरित भरती आहे. एकूण जे पदे आहेत ते 529 एकूण पदे आहे, याच्यामध्ये 529 एकूण पदे, त्यापैकी 50% कोणाचे, तर जे विद्यापीठाअंतर्गत आहे ऑलरेडी ज्यांची जमीन गेलेली आहे त्यांना, आणि बाकी अदर विद्यार्थी याच्यामध्ये अर्ज करू शकता. उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला करिता ज्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित केलेल्या आहेत अशा प्रकल्प बाधित कुटुंबांमधून प्रकल्पग्रस्तांचा सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्याकरिता विशेष भरती मोहीम अंतर्गत पात्र उमेदवारांकडून www.pdkv.ac.in या संकेतस्थळावरील लिंकवर Online पद्धतीने दिनांक 10 एप्रिल 2025 पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. Online अर्ज भरायचे आहे आणि 10 एप्रिल 2025 अर्ज करण्याची काय आहे शेवटची तारीख आहे. व्यवस्थित वाचायचं आहे जाहिरात, घाई गडबड अजिबात करायची नाही, अन्यथा तुम्ही अर्ज करणार आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला परीक्षेला जर संधी मिळाली नाही तर तुमचं नुकसान होणार. कोणते कोणते पद आहेत थोडक्यात माहिती घेऊ. प्रयोगशाळा परिचर 39 पदे, त्यानंतर दुसरं आहे परिचर फक्त 80 पदे, 3 नंबरचं पद आहे याच्यामध्ये चौकीदार 50 पदे, त्यानंतरचं पद आहे ग्रंथालय परिचर 5 पदे आहे, नंतर पुढचं आहे हॉलमॅन 2 पदे आहे, माळी पद आहे एकूण 8 माळी नावाची पोस्ट, नंतर मत्स्य सहाय्यक एक पोस्ट आहे. आणि त्यानंतर सगळ्यात जास्त पोस्ट आहे ती मजूरची, एकूण 344 पदे आहे मजूरचे, एकूण 344 पदे. तर अशा पद्धतीने ही पदांची यादी आहे. आता थोडक्यात एक एज्युकेशन सांगतो तुम्हाला काय आहे ते. प्रयोगशाळा परिचरसाठी आहे माध्यमिक शालांत परीक्षा, म्हणजे 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आणि सगळ्यांसाठी एक सर्वसाधारण परीक्षा असणार, मराठी 50, इंग्रजी 50, सामान्य ज्ञान 50, बौद्धिक चाचणी 50, म्हणजे 100 प्रश्न, 25 गुणिले 4 म्हणजे 100 प्रश्न आणि 200 गुण. सर्वसाधारण परीक्षा आपली नेहमीसारखी, नेहमी पॅटर्न. प्रयोगशाळा परिचर. नंतर परिचरसाठी काय, फक्त 10वी उत्तीर्ण बस, ओनली 10वी. जे 10वी उत्तीर्ण आहे ते अर्ज करू शकतात. चौकीदारसाठी 7वी उत्तीर्ण आवश्यक गरजेचं आहे, चौकीदारचा अर्ज तुम्ही करू शकता. ग्रंथालय परिचर साठी काय आहे, माध्यमिक शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण आणि शासन मान्यता प्राप्त संस्थेकडून ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किमान 3 महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करणे आवश्यक. एक प्रमाणपत्र असतं लायब्ररीयनचं, ते तुम्हाला असणं आवश्यक आहे. माळीसाठी काय गरजेचं आहे, कृषी विद्यापीठ मान्यता प्राप्त संस्थेचं 1 वर्ष कालावधीचं माळी प्रशिक्षण चं सुद्धा एक प्रमाणपत्र असतं, ते आवश्यक आहे. नाही तर मला ते झाड वगैरे सगळे व्यवस्थित कापता येतात तर चालत नाही, तिथे इथे प्रमाणपत्र पाहिजे. मजूर चौथी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि संबंधित क्षेत्रातील अनुभव, मजुराला अनुभव असतोच, काही विशेष नाही त्याच्यात. हॉलमॅन, काहींना प्रश्न पडला असेल सर आता नेमकं हॉलमॅन काय आहे, आम्ही तर बॅटमॅन ऐकलं, स्पायडरमॅन ऐकलं, आता हॉलमॅन काय आहे? तर एक पोस्ट आहे हॉलमॅन, माध्यमिक शालांत परीक्षा 10वी उत्तीर्ण किंवा समकक्ष. नंतर मत्स्य सहाय्यक इयत्ता चौथी उत्तीर्ण, राज्य मत्स्य विभागाचे फ्रेश वॉटर फिश कल्चर प्रमाणपत्र, याचे एक प्रमाणपत्र असतं, ते असणं आवश्यक आहे. हे पद तुम्हाला सांगितलेले कोणते कोणते आहे, सर्वसाधारण सगळ्यांची परीक्षा आहे एक. त्यानंतर एज्युकेशनचा क्रायटेरिया काय काय आहे तोही आपण बघितलेला आहे. एज सर्वसाधारण 18 पासून सुरुवात आहे, कमीत कमी 18 वय पाहिजे, जास्तीत जास्त 38. आणखी बाकी जे राखीव वगैरे आहे त्यांच्यासाठी, आणखी समजा दिव्यांग आहे, काही अंशकालीन वगैरे आहे तर 45 आणि 55 एज इथे दिलेला आहे, तेही व्यवस्थित तुम्ही बघू शकता. त्यानंतर काही महत्त्वाच्या बाबी असतील त्यांच्यावरती आपण इथे चर्चा करूया. फीज बघू किती फी आहे ती. तर ओपनसाठी जी फी आहे ती ओपनसाठी फी आहे 500 रुपये आणि जे कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी आहे 250 रुपये फी आहे. बाकी सर्वसाधारण इथे माहिती आहे, विशेष माहिती नाही, त्याच्यामुळे बाकी जी माहिती आहे तुम्ही सविस्तर व्यवस्थित PDF मी टेलिग्रामवरती पाठवलेले आहे, वाचा आणि त्यानंतर व्यवस्थित वाचल्यानंतरच अर्ज करू शकता, त्याशिवाय अर्ज करू नका. आणि तिथे जर तुम्हाला जॉबला जाण्याची इच्छा असेल तरच अर्ज करा, अन्यथा अर्ज करू नका. परंतु जे अकोलाचे विद्यार्थी आहेत त्यातल्या त्यात कृषी विद्यापीठामध्ये ज्यांची शेती गेलेली आहे त्यांच्यासाठी ती एकदम सुवर्ण संधी आहे. 100% तुमचं सिलेक्शन होईल, याच्यात काही एक शंका नाही. जोरदार तयारी करा. All the best. धन्यवाद.